आज एक जुलै दोन हजार चोवीस रोजी श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूल, सांगली येथे संस्था वर्धापन दिन कार्यक्रमास सुरुवात झाली. मान्यवर मंडळी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन झाले. नंतर विद्यार्थिनींनी शारद स्तवन व स्वागत गीत सादर केले. तसेच भाग्यश्री दराडे या विद्यार्थिनीने सुविचार कथन केला. यानंतर संस्थेचे माननीय अध्यक्ष डॉक्टर जी आर कुलकर्णी यांनी सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक केले. सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर, गुणवंत, यशवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी, सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर यांचे सत्कार केले, गुणगौरव केला आणि अनमोल असे मार्गदर्शन केले. यानंतर सर्व गुणवंत, यशवंत आणि कीर्तिवंत व सेवानिवृत्त यांचा भव्य व दिव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. संस्थेचे माजी अध्यक्ष माननीय सनतकुमार आरवडे यांनी सर्वांना अनमोल मार्गदर्शन केले. संस्थेची प्रगती, उन्नती ही खरे तर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर तुमच्यामुळेच होऊ शकते. तुमचा आत्मविश्वास, समर्पण, त्याग, अभ्यास आणि जिद्द यामुळे आपण अशक्य गोष्टी शक्य करू शकतो. नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून ज्ञानाची शिदोरी देण्याचे महान काम आपण अविरत करत असता, असे सांगून सर्वांचा गुणगौरव केला. अनमोल विचार मांडले. कार्यक्रमात संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष माननीय मोहन दडगे, संचालक माजी उपाध्यक्ष शांतीनाथ कांते, संचालक श्रीप्रसाद चौगुले, संचालिका विजया पाटील, पर्यवेक्षिका गीता वायचळ, सर्व शाखांचे प्रमुख सुवर्णा गायकवाड, सीमा दडगे, गीतांजली आसगावकर, जितकर मॅडम. यावेळी माजी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर उपस्थित होते. यानंतर शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक माननीय सुहास कोळी यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे निवेदन विठ्ठल मोहिते यांनी केले. पसायदान गौरवी माने हिने सादर केले आणि कार्यक्रमाची सांगता झाली.